नागा की योद्धा? कुंभमेळा आणि नागा साधू यांच्याबद्दल इंटरनेट माध्यमावर मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण येत आहे. I I T बाबा कोण म्हणून विविध चर्चा होत आहे. तसेच सुंदर डोळ्यांचं आकर्षण ठरलेली मोनालिसा खऱ्या अर्थानं कुंभमेळा व नेटकऱ्यांचं विशेष आकर्षण ठरलेली दिसून येते. सध्याचं चित्रण कुंभमेळा व त्याचं पावित्र्य हनन करणारं असलं तरीही विविध आकर्षणं मनात ठेवून का होईना कुंभमेळ्यात सहभाग घेणारे नेटकरी व खऱ्या अर्थानं कुंभमेळ्याचं पावित्र्य जपणारे आपले नागासाधू आहेत काय, असे काहीसे प्रश्न निर्माण होत आहेत. त्यामुळे उठता बसता नागाबाबांना शिव्या घातल्या जात आहेत. नागाबाबांना शिव्या घालण्यापूर्वी हा इतिहास नक्की जाणून घ्या, तेव्हा खऱ्या अर्थानं नागा की योद्धा या शीर्षकाचा अर्थबोध होईल. बाराशे साठ मध्ये हरिद्वारच्या कनखल मठावर गुलाम वंशाच्या सैन्याने हल्ला केला. मठ वाचवण्यासाठी बावीस हजार नागासाधू युद्धाच्या मैदानात उतरले. जवळपास अकरा दिवस चाललेल्या युद्धात पाच हजार नागासाधू मारले गेले, पण विजय शेवटी नागांचा झाला. सतराशे एक्कावन्न मध्ये अफगाणचा शासक अहमद खान बंगस याने प्रयागराज मधल्या किल्ल्याला वेढा दिला आणि आसपासच्या महिलांवर अत्याचार करायला लागला. यावेळी कुंभमेळा सुरू होता. हजारो नागांनी कुंभामधलं स्नान झाल्या झाल्या लगेच हातात शस्त्र घेतलं आणि अफगाण्यांवर तुटून पडले. बंगशच्या ताब्यातील शस्त्र आणि घोडे पण नागांनी हिसकावून घेतले. यानंतर सतराशे सत्तावन्न मध्ये अफगाणिस्तानचा अहमद शहा अब्दाली याने साधू संतांवर अत्याचार सुरू केला होता. हे नागा साधूंना कळल्यानंतर लगेच हजारो नागा साधू मथुरेच्या दिशेने रवाना झाले. यानंतर दिवसभर चाललेल्या लढाईत अब्दालीच्या सैन्याला पळवून लावलं. यात दोन हजार नागासाधू शहीद झाले. अठराशे अठ्ठावन्न मध्ये नागा साधूंनी मोलाची साथ दिली. झाशीची राणी लक्ष्मीबाई जखमी झाल्यावर नागाबाबांचं आश्रयस्थान असलेल्या संत गंगादास महाराज यांच्या आश्रमात गेल्या. आश्रमातच लक्ष्मीबाईंनी अखेरचा श्वास घेतला. जेव्हा ब्रिटिश फौजा आश्रमावर चालून आल्या तेव्हा नागांनी त्यांना रोखले, जेणेकरून राणी लक्ष्मीबाईंवर अंत्यसंस्कार करता येतील. त्यानंतर तलवार भाले घेऊन दोन हजार नागा मैदानात उतरले आणि काही नागा लक्ष्मीबाईच्या मुलाला घेऊन काशीला गेले. त्यावेळी सातशे पंचेचाळीस साधूंना आपले प्राण गमवावे लागले. आजही या ठिकाणी नागांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. अशा प्रकारे नागा खऱ्या अर्थानं योद्धा ठरतात. तुम्हाला जर नागांबद्दल अशाच विविध नवनवीन गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.